नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. सकाळची वेळ आहे, सगळा नाश्ता टिफिन वगैरे सगळं झालं आणि नाश्त्याला बनवलेलं म्हणजे टिफिनसाठी बनवलेली भाकरी आणि मोड आलेल्या मुगाची भाजी बनवलेली. आणि बस आता निघाले दुकानामध्ये आणि दुकानातून येईन मी दोन तीन तासानंतर येईन. बाकीचं नंतर मग बाकीचं ते लेडीज लोकं आवरतात, कारण मला घरी पण काम असतं. ये तर आणि परत संध्याकाळच्या टायमाला जाते मी दुपारनंतर. तर चला आता मी दुकानात जाऊन येते, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यूच करा कारण पुढे व्हिडिओ असणारच आहे. तर चला, दोन दिवस काय व्हिडिओ जमला नव्हता म्हणून साईचा माझ्या व्हिडिओ डान्स व्हिडिओ टाकला होता. या इथे ये, तर तो पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला, एकदम मस्त आहे. आणि बस आता चालले दुकानामध्ये, तोपर्यंत कंटिन्यू करा. सकाळच मस्त ही झाडं वगैरे बघून मनाला एकदम शांती मिळते. कोरफडीचं झाड, तिथे मी पावटा असतो ना आपला, वाल वाल असतात, त्याची शेंगा टाकल्या होत्या, तर ते मस्तपैकी ग्रो झाले. ते बघा, हे ग्रो झालेत चांगले. तिथे उंदीर मामा राहतात माझ्या घरी पाहुणे म्हणून. आणि हा कोरफडीचं झाड हे झालं आता पूर्ण, तर आता परत पावसाळ्यात चांगला झाला आहे तो. आणि त्याच्यानंतर हे मनी प्लांट दाखवते. आणि हे मनी प्लांट मस्त ग्रो होत चालले. त्याच्यामध्ये शेणखत टाकलं आहे मी, म्हणजे शेणी जे आणते ना जाळायला, तर हे बघा हे उगवलं आहे सदाफुलीचं झाड इथे, आणि इथे मखमलीचं झाड उगवलं आहे. हे मनी प्लांट. आणि हे नवीन फुलझाड आणलेलं आहे आमच्या घरी. तर बस, आणि आता निघते मी, हे दाखवून तुळस पण दाखवते. हे माझी तुळस मस्त ग्रो झाले. आणि तिथे चाफ्याचं झाड आहे, एकाकडून आणलेलं, तर ते आता चांगलं ग्रो होतं, म्हणजे पालवी फुटते त्याला, तर असं आहे. तर लोखंडी कढई माझी खूप दिवस वापरली नव्हती, तर आता बघा तेल म्हणजे तेल लावून ठेवलंच नाही, विसरली आणि आतल्या साईडला ठेवली, तर एवढी गंजले. तर आता हिला काय करते बघा मी, हिला साफ करायचे आता. तर हे बघू शकता, तर हा लिंबू घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मागे एकदा दाखवलं होतं तुम्हाला मी, आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडा वेळ ठेवून देणार आहे मी. असं लावून ठेवून द्यायचं, म्हणजे कसे लोखंडाचे भांडे निघतात असे असे चांगले निघतात. एका हाताने पकडायला लागते ना. माऊ ये, मोबाईल पकड, ये ये, बरोबर फिरते मग. हे सगळं निघून जाणार.
तर हे थोडा वेळ पंधरा वीस मिनटं ठेवून देते मी. तर हे बघा अजून अर्धा लिंबू घेतला आहे मी आणि मीठ पण घेतलं आहे. नाही बघा कसं क्लीन होत जातं एकदम. लोखंडीकडे माऊ आमचा ओरडतंय. काय रे, सगळं क्लीन होणार आहे. बघू शकता एकदम मस्त क्लीन झाले, पूर्ण गंजले होते ते. हे बघा, हे आता फेकून दाखव. ए माऊ काय रे, टाकले माऊ. Wow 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 wow. तर हे आता इथे मी जमा करून ठेवणार असं पंधरा मिनटं. त्याच्यानंतर मग हे बघू शकते हे पूर्ण क्लीन झालेले आता, है ना. थांबा आता जरा. तर हे दाखवते तुम्हाला मी हे असं हे पूर्ण क्लीन झाले. आता इथे हे जमा करून ठेवते पंधरा मिनटे, म्हणजे हे पूर्ण निघून जाईल. वाव, थांब, झालं. काय पाहिजे माऊ, काय पाहिजे? What happen माऊ? बंद कर रे. आताच दुकानातून आली आणि हातपाय वगैरे स्वच्छ केले आणि त्याच्यानंतर आता कापूर लावते पहिलं. आणि फॅन वगैरे आत्ता चालू केले होते आल्यानंतर आणि आता परत बंद केले व्हिडिओसाठी. तर आता पाच सहा तास तरी काय फॅन बंदच असतात, कारण कसं मुलं स्कूलला जातात आणि माऊ आमचा वरती कपाटवर असतो. तर हे लावली मशीन आणि मस्तपैकी आता सुगंध एकदम पहाटे उठल्या उठल्या मला एकदम मस्त वाटतं. पहाटे लवकर का उठायचं, तर पहाटे लवकर उठल्यानंतर कसं एकदम प्रसन्न वाटतं. म्हणजे कसं आपण कोकणात जसं वातावरण असतं तसं एकदम शांत वातावरण असतं सकाळचं, म्हणजे एकदम भारीच वाटतं सकाळचं. एकदम चहाचा कप घ्यायचा मस्तपैकी, एकदम शांत वातावरण आणि चहाचा एक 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 घोट घेत मला एकदम म्हणजे आनंदच मिळतो. देवाची गाणी लावायची आणि मस्तपैकी त्याच्यानंतर थोडंसं स्वतःला टाईम दिला की त्याच्यानंतर मग टिफिन वगैरे बनवायला. तर काल मी व्हिडिओ चालू केला होता, तर आज परत एकदा चालू करते, कारण काल कसं अर्धवटच राहिला. आणि त्याच्यानंतर मग आज टिफिनला बनवलेले बटाट्याचे काप बनवले होते, मुलांचे फेवरेट. आणि एकदाच सकाळच्या बारा तेरा भाकऱ्या भाजून ठेवते, म्हणजे कसं, आणि पोलपाटावर घालते, म्हणजे थापूनच घालते, नाहीतर मी परातीतच घालते नेहमीच्या. म्हणजे कसं आमच्या दोन टायमाच्या होऊन जातात अशा. मुले काय असं लाजत नाहीत, वाटतं भाकरी त्यांना खूपच आवडते आणि भाकरी पण नेतात, भाकरी नेतात, जास्त करून भाकरीच असते टिफिनला, क्वचित चपाती असते किंवा रोल वगैरे असतात. म्हणजे कसं जेवढं आपण देऊ ना तेवढं जास्त त्यांच्या पोटात जातं असं. नाहीतर घरी असले की कसं त्या प्रत्येकाला माहितीच आहे की मुलांचं कसं हे खाऊ ते खाऊ चालूच असतं, त्याच्यामुळे कसं जेवण कमी जातं. पण माझ्या एक मुलांना एक त्यांना म्हणजे सवयच लागलेली आहे. सवय लागल्यापेक्षा लावूनच ठेवले. की बाहेरचं किती खाल्लं तरी जेवणाचं ताट हे मात्र पूर्ण संपायलाच पाहिजे असं आहे, सवय लावून ठेवलेले आहे. आणि बस आता थोडं साफसफाई करायची, कामं आवरायची आहेत माझी पूर्ण. तर आता कामं आवरणार सगळी. स्वयंपाक फक्त भात आमटी करायची, सकाळची भाजी झाली. आणि आता बघूया कोबी आणि चणा डाळ. चणा डाळ तर मी उमलत ठेवून गेली होती आणि पावसाचा काय आता पता काहीच ठिकाणा नाही आहे. ऊन पडलं मस्तपैकी. आणि बस आता तयारीला लागते. आणि तुम्हाला मंगळसूत्राची डिझाईन दाखवते एक नवीन, म्हणजे दाखवतेच तुम्हाला. तर आपण नाकामध्ये नथ घालतोच आणि आपलं म्हणजे संस्कृती म्हण म्हणजे नाकात नथ पाहिजेच असं आहे, कोणताही कार्यक्रम असो. आणि मेन म्हणजे ही नथ लागतेच. तर आता हे बघा नवीन डिझाईन निघाले आता. तर हे माझ्या मिस्टरांनी घेतलं मला, गिफ्ट आहे हे मिस्टरांकडून. तर हे नथ आहे आणि हे आपले काळे मण्यांचं जे असतं ना सर तो, तर ही नवीन डिझाईन आली आता मार्केटमध्ये. आपण म्हणजे दाखवायची आपल्याला अशी आवडते आणि मस्त वाटतं, एकदम छान वाटतं. तर ही नवीन डिझाईनचं. आणि बस आता मी तुम्हाला ही नवीन डिझाईन दाखवली. नाक ही नवीन डिझाईन म्हणजे मंगळसूत्राची नवीन डिझाईन आली आहे ती दाखवली. आणि आता मी तुम्हाला जे डेली यूज मी करते आता फेस वॉश नवीन यूज करायला तयार. तर आता मी पहिले कपडे चेंज केले आणि तुम्हाला दाखवते मी की नवीन face pack sorry face wash आणलेले आहेत. तर यावेळी काय मी डॉक्टरला विचारून वगैरे काय आणलेलं नाही, पण आणलेत मी थोडे दिवस यूज केले आणि चांगला इफेक्ट आहे मला, म्हणून तुम्हाला दाखवते. हा जॉयचा जॉयचा आणलेला आहे स्पॉट्स अँड टॅन क्लिअर. आता काही टॅन होतच नाही म्हणा, पण आणलं छान आहे एकदम पप्पायाचा. तर मला आवडलं ते मी तुम्हाला दाखवते. हा मी पहिल्यापासून यूज करते. तर हिमालयाचा आहे हा, हिमालयाचे चांगलेच असतात प्रोडक्ट. आणि हा टर्मरिक फेस वॉश आहे मस्त एकदम. तर हे दोन यूज करते मी आणि जास्त नाही यूज करत आहे मी, पहिलाच सांगते. जास्त करून मी चेहऱ्यावर माझे मी सारखं पाणी मारत असते आणि बस मॉलिश वगैरे करते मी रात्रीची झोपताना, ते पण मी तुम्हाला शेअर केलं आहे, पण अजून एकदा मी शेअर करेन. अजून माझं एक प्रोडक्ट कुठे गेलं मेन, तर ॲलोवेरा जेल लावते मी रात्रीचं चेहऱ्याला, किंवा आपलं बेस्ट म्हणजे खोबरेल तेल लावते, पण ॲलोवेरा जेल मी लावतेच. ॲलोवेरा जेल आणि हे आपलं लावतेच, माझं हे बेस्ट आहे, एकदम बेस्ट असं आहे. तर बस आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आत्ताच मला इथे लागलं पण, आणि आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला साधा सिंपल नक्कीच सांगा. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, माहिती नाही पण भेटूया लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत कंटिन्यू राहा. तर आता दुपारच्या जेवणाला बघू शकता वांग्याचे काप आहेत, बटाट्याचे काप, म्हणजे ते बटाट्याचे काप आता मिक्स म्हणजे चटणीच झाली त्याची सकाळची. आणि ही आमटी बनवली आहे मसूरची, तांदळाची भाकरी आणि पापड, लोणचं द्यायचं अजून. कसं आहे? मस्त आहे. कैसा आहे?
एक नंबर.
ही मस्त वाफेवरच बनवली आहे, ती पण वाफेवरची आहे. ही पाणी म्हणजे ह्याच्याबरोबर रस्सादार काहीतरी पाहिजे ना त्याच्यासाठी. तर आजचं आमचं दुपारचा जेवण बघा मस्तपैकी.